Kitchen मध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे मुगाची भाजी. कारण पाऊस पडतोय तर भाज्या पण आहेत नाही, तर टिफिनसाठी मुगाची भाजी. इथं मूग आहेत 250 ग्राम आणि हे घरच्या घरीच मोर आणलेले आहे. हे गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकलेला आहे, 2 ते 3 लसणीच्या पाकळ्या आहेत. इथे कढीपत्ता टाकून घ्यायचा, एक कांदा कट केलेला आहे. इथे कांद्याचा गोल्डन कलर करून घ्यायचा. इथे कांदा गोल्डन झालेला आहे, त्याच्यावरती आपण टोमॅटो टाकून घ्यायचा. एक टोमॅटो आहे, त्याच्यावरच मीठ टाकायचा 1 चमचा, कारण टोमॅटो लवकर सॉफ्ट होतो. आणि तेलावर परतून घ्यायचा. अर्धी चमचा हळदी पावडर, अर्धी चमचा धना पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर अर्धी चमचा आणि आगरी मसाला अर्धी चमचा. मसाले इथे मिक्स करायचे तेलावर. इथे खोबऱ्याचा आणि कांद्याचा मसाला आहे 1 वाटी, तो पण तेलावर परतून घ्यायचा. बघा मसाल्याला कसा तेल सुटला, असा तेल सुटला पाहिजे म्हणजे टेस्ट एक नंबर येतो आणि चविष्ट आहे भाजी. नेहमी तुम्ही ट्राय करा, बघा एक नंबर आहे, भाजीला टेस्ट येतो. तरीचा आपण मसाला पण मिक्स केलेला आहे. इथे पाणी टाकायचं, नेहमीच कोमट पाणी टाकायचं. मी 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे. इथे एक बटाटा आहे तो टाकायचा. इथे मूंग आहेत 1 वाटी, ते टाकून घ्यायचं. स्लो गॅसवर एक 10 मिनिटं शिजवून घ्यायची. इथे 10 मिनिटं झालेली आहे, तर भाजी बघा खूप अशी छान शिजलेली आणि तरी पण एक नंबर आलेली आहे. तर आपण इथे काय करायची, कोथिंबीर टाकायची आणि इथे गरम गरम भाजी झालेली आहे बघा. भाताबरोबर खा, भाकरीबरोबर खा, एक नंबर आणि टिफिनला पण. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खात राहा. धन्यवाद.